नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मागा चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जे आहे जळगाव असेल, जालना असेल, परभणी असेल, अकोला असेल, अमरावती असेल, लातूर असेल, वर्धा असेल, वाशिम असेल, त्याचबरोबर हिंगोली असेल, खानेगाव असेल, या सर्व ठिकाणचे महत्त्वाचे आजचे तूर बाजारभाव. तूर बाजारभावाचा विचार जर केला तर आज महाराष्ट्रात सर्वात जास्त तूर बाजारभाव अमरावती सात हजार पाचशे ते सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरांचा लेटेस्ट अपडेटेड तूर रेट जर बघितला तर सत्तर ते पंच्याहत्तर शहात्तर रुपये प्रति किलो आणि सात हजार सात हजार पाचशे प्रति क्विंटल बाजारभाव आहे. बघूया सरासरी बाजारभाव. कारंजा दोन बावीसशे क्विंटल आवक आले सहा हजार सातशे ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. सरासरी दर जो आहे सात हजार पंचावन्न रुपये. यानंतर पुढील मार्केट जे आहे रिसोड अकराशे वीस क्विंटल आवक आले सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे सत्तर रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. सरासरी बाजारभाव जो आहे सात हजार रुपये. मुरुम त्र्याहत्तर क्विंटल आवक आली आहे सात हजार शंभर ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. सरासरी दर जो आहे सात हजार एकशे अठ्ठेचाळीस रुपये. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे लातूर दोन हजार पाचशे अडुसष्ट क्विंटल आवक आली आहे सहा हजार पाचशे ते सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. सरासरी दर जो आहे सात हजार तीनशे रुपये. त्यानंतर अमरावती पाच हजार चारशे नव्वद क्विंटल आवक आले सात हजार तीनशे ते सात हजार पाचशे एकोणपन्नास सर्वाधिक दर. सरासरी दर सात हजार चारशे चोवीस रुपये. नागपूर छत्तीसशे पंच्याऐंशी क्विंटल आवक आले सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. सरासरी दर सात हजार एकशे एक्केचाळीस रुपये. मलकापूर दोन हजार पाचशे साठ क्विंटल आवक आले सहा हजार आठशे पंच्याण्णव ते सात हजार चारशे पंचवीस रुपये सरासरी दर. सरासरी दर जो आहे सात हजार दोनशे तीस रुपये. त्यानंतर पुढील मार्केट आहे पुलगाव नव्याण्णव क्विंटल आवक आले आहे सहा हजार तीनशे ते सात हजार तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. सरासरी दर जो आहे सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतर काटोल सात हजार, बीड सात हजार, शेवगाव सहा हजार नऊशे, शेवगाव बोदेगाव सात हजार, देऊळगाव राजा सहा हजार नऊशे, गंगापूर सहा आठशे, तुळजापूर सात दोनशे, पाथरी सहा हजार सातशे, शेवगाव खा सहा नऊशे, का बीड सात हजार, काटोल सात हजार, दुधनी सात हजार तीनशे, सिंधी सेलू सात हजार शंभर, पुलगाव सात तीनशे चाळीस, सेनगाव सात हजार, उमरगा सात शंभर, तुळजापूर सात दोनशे, कारंजा सात तीनशे पन्नास, भोकर सहा हजार सातशे, पैठण सहा हजार आठशे, राहुरी ओंबरी सात हजार, मुरुम सात हजार दोनशे, सोब सोलापूर सहा हजार नऊशे, लातूर सात हजार चारशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचे तूर बाजारभाव. त्याचबरोबर तुरीसोबत कापूस असेल, सोयाबीन असेल, मका असेल, हरभरा असेल यांचे लेटेस्ट अपडेट रेट बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. येत्या काही दिवसामध्ये अजून तुरीचा बाजारभाव वाढणार आहे. याचं महत्त्वाचं कारण आवक भरपूर ठिकाणी घटलेली आहे. अशा पद्धतीचे नवीन लेटेस्ट अपडेटेड रेट बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. आपल्याला कोणत्या मार्केटचा बाजारभाव पाहायचा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.